धडकपूर गावात जे काही घडतंय त्याचा शेवट काय होईल हे कोणालाच माहिती नाही. एका चोरीच्या दुपैयामुळं सगळं गाव हललंय. एकीकडे कुबेरला हवी फक्त दुपैया, तर बनवारीला लपवायचं त्याचं मोठं गुपित, आणि या सगळ्यात रोशनीच्या लग्नाचं भवितव्य अधांतरी. शेवटी कुणाचा प्लॅन यशस्वी होतो आणि कुणाचं खरं उघड होतं, ऐका ही भन्नाट कथा, जिथे प्रत्येक वळणावर आहे एक नवा ट्विस्ट. नमस्कार मंडळी, Chitrapat Vyakhyati या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी दुपैया ही वेब सिरीज एक्सप्लेन करणार आहे. चला तर मग जराही वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. सिरीजची सुरुवात धडकपूर नावाच्या गावातून होते. या गावात रोशनी राहते. आज तिला पाहण्यासाठी मुलाच्या घरचे आलेले असतात, पण ती फारशी आनंदी दिसत नाही. तेवढ्यात तिला कळतं की त्या मुलाचा धाकटा भाऊ कुबेर मुंबईमध्ये जॉब करतो. हे ऐकताच रोशनी खूप आनंदी होते आणि ती तिच्या वडिलांना सांगते की तिला मोठ्या भावाशी, दिलेरशी नाही तर धाकट्या भावाशी म्हणजे कुबेरशी लग्न करायचं आहे. हे ऐकून रोशनीचे वडीलही आश्चर्यचकित होतात. मग ती ही गोष्ट कुबेरच्या वडिलांना सांगतात. कुबेरलाही हे लग्न करायचं असतं. त्यानंतर कुबेरचे वडील रोशनीच्या वडिलांना सांगतात की त्यांना मोठ्या मुलासाठी हुंड्यात स्कूटर हवी होती, पण कुबेर शिकलेला आहे आणि मुंबईत जॉब करतो आहे, त्यामुळे त्यांना तीन लाखांची बुलेट हवी आहे. त्यासोबतच दोन वर्षाच्या पेट्रोलच्या पैशांसह एकूण पाच लाख रुपये द्यावे लागतील. हे ऐकून रोशनीचे वडील प्रचंड धक्क्यात येतात, कारण त्यांच्याकडे एवढे पैसे नव्हते. पण रोशनी सांगते की तिला गाव सोडून मुंबईला जायचं आहे, म्हणून ती वडिलांना पैसे जमवण्याची विनंती करते. रोशनीच्या वडिलांकडे तीन लाख रुपये असतात, तिच्या आईकडे पन्नास हजार रुपये असतात आणि त्यांना आठवतं की त्यांच्याकडे अजून एक लाख रुपयांची सेव्हिंग आहे, पण तरीही अजून पन्नास हजार रुपये कमी पडत असतात. तेव्हा ते ठरवतात की त्यांची म्हैस विकायची, ज्यामुळे त्यांच्याकडे आता पूर्ण पाच लाख रुपये होतात. आता रोशनीच्या कुटुंबाबद्दल बोलायचं झालं तर तिच्या वडिलांचं नाव बनवारी आहे. ते धडकपूरच्या स्कूलमध्ये स्कूल टीचर आहे. त्यांनी आपली नोकरी कायमस्वरूपी म्हणजे परमनंट करण्यासाठी हे पैसे सेव्ह करून ठेवले होते, पण आता त्यांनी रोशनीच्या लग्नासाठी ते पैसे काढून टाकले. रोशनीला भुवल नावाचा एक लहान भाऊ आहे. त्याला रील्स बनवण्याची खूप आवड आहे, पण अजूनपर्यंत त्याची एकही रील व्हायरल झालेली नाही. भूगोललाही वाटतं की रोशनीचं लग्न होऊन ती मुंबईला जावी, जेणेकरून तोही तिच्यासोबत जाऊन तिथे ॲक्टर बनू शकेल. रोशनीची आई एक गृहिणी आहे. आता पैशांची जमवाजमव झाली होती, त्यामुळं लग्न ठरतं. यानंतर आपण धडकपूरच्या डेप्युटी सरपंच पुष्पलता यांना पाहतो. त्यांना एका मीटिंगला बोलावलं जातं. तिथे त्यांची खूप स्तुती केली जाते, कारण गेल्या पंचवीस वर्षापासून धडकपूर एकदम गुन्हेमुक्त म्हणजे क्राईम फ्री होतं. तिथे कधीच चोरी झाली नव्हती आणि कोणता मोठा अपराधही घडलेला नव्हता.
किंवा एखादा मर्डर पण झालेला नव्हता. त्यामुळे या गावाला ट्रॉफी आणि स्वच्छ पाणी मिळणार होतं. खरं तर धडकपूरमध्ये जे पाणी येत होतं ते अतिशय गढूळ आणि चिखलयुक्त होतं. म्हणून सरपंच पुष्पलताला वचन देतात की लवकरच गावात स्वच्छ पाणी उपलब्ध होईल. हे ऐकून पुष्पलता खूप आनंदी होतात. पण गावात कमलेश नावाचा एक माणूस असतो जो पुष्पलताचा मोठा मत्सर करत असतो. यानंतर आपण भूगोलला पाहतो. तो त्याचा मित्र टिपूसोबत बाईक म्हणजे बुलेट खरेदी करायला जातो. ते बुलेट घेतात, पण परत येताना प्रॉब्लेम होतो, कारण भूगोलला बुलेट चालवता येत नव्हती आणि त्याचा मित्र लायसन्स घरी विसरून आला होता. त्यामुळे ते सेल्स पर्सनला सोबत घेऊन गावाकडे निघतात. पण वाटेत त्यांची बुलेट पंक्चर होते आणि तिथे कोणताही पंक्चर दुरुस्ती करणारा उपलब्ध नव्हता. त्याचवेळी भूगोल रील्स बनवायला सुरुवात करतो. हे पाहून सेल्स पर्सन घाबरून तिकडून पळून जातो. आता भूगोलला कळत नव्हतं की तो बुलेट गावात कशी नेणार. तेव्हाच तिथे एक जीप येते. ती जीप अमावसची असते. अमावस भूगोलला पाहून विचारतो, काय झालं? भूगोल त्याला सगळं सांगतो. इथे आपल्याला कळतं की अमावस हा रोशनीचा एक्स लवर होता. तो आजही रोशनीवर प्रेम करत होता, पण रोशनीला त्याच्यासोबत भविष्य दिसत नव्हतं, म्हणून त्यांचं नातं पुढे जाऊ शकलं नाही. जेव्हा अमावसला कळलं की रोशनीचं लग्न ठरलं आहे तेव्हा तो खूप उदास होतो, पण तरीही तो रोशनीसाठी काहीही करायला तयार असतो. म्हणून अमावस आपल्या मित्राला कॉल करून सांगतो की त्याने बुलेट गावी पोहोचवावी. त्यानंतर त्याचा मित्र तिथे टेम्पो घेऊन येतो आणि बुलेट त्यात टाकून गावाकडे घेऊन जातो. तेव्हा सगळे गावकरी बुलेट पाहतात आणि खूप आनंदी होतात, कारण आजपर्यंत कोणीही एवढा महाग हुंडा दिला नव्हता. त्यामुळे संपूर्ण गाव ती गाडी पाहण्यासाठी जमा होते. त्याचवेळी आपल्याला निर्मला दिसते, जी पुष्पलताची मुलगी आहे. प्रत्यक्षात निर्मलाचा रंग सावळा आहे आणि यामुळे ती खूप उदास असते, कारण तीही गोरी व्हावं असं तिला वाटत असतं, जेणेकरून तिचं लग्न लवकर जुळेल. यासाठी ती फेअरनेस ट्रीटमेंट घेण्याची इच्छा व्यक्त करते, पण पुष्पलता तिला पैसे देत नाही. पुष्पलताचं म्हणणं असतं की तिची मुलगी जशी आहे तशीच खूप सुंदर आहे. निर्मला मुलांना शिकवण्याचं काम करत असते आणि पुष्पलता विश्वास ठेवते की जो खरोखरच निर्मलावर प्रेम करेल त्याला तिच्या गोऱ्या रंगाची गरज भासणार नाही. तो फक्त तिचं मन आणि स्वभाव बघेल. पण निर्मलाला काहीही करून गोरं व्हायचंच असतं, कारण तिची आणि रोशनीची खूप चांगली मैत्री असते. मात्र रोशनी खूप गोरी असल्यामुळं तिला कायम जास्त महत्त्व मिळत होतं, तर निर्मला हुशार असूनही कोणी तिची दखल घेत नव्हतं. यामुळे तिला रोशनीबद्दल थोडी जळफूकही वाटत असे. त्याचवेळी आपल्याला रोशनी दिसते, जी मुंबईला जाण्याचं स्वप्न बघत असते. प्रत्यक्षात रोशनीची एक मैत्रीण काजल मुंबईला गेली होती आणि ती खूप आनंदी होती, कारण तिला तिथे शॉर्ट ड्रेस घालता येत होते आणि हवं तिथं फिरता येत होतं.
यामुळेच रोशनीलाही मुंबईला जायचं होतं. त्याचवेळी आपण बनवारीला पाहतो, जो बुलेट पाहून खूप खुश असतो, पण बुलेट पंक्चर झालेली असते, त्यामुळं तो ते दुरुस्त करण्यासाठी जातो. तेव्हाच तिथे गुट्टन येतो आणि बनवारीला सांगतो की त्याच्याकडे हुंड्याला देण्यासाठी पैसे आहेत, पण जे पैसे त्याने त्याच्याकडून उधार घेतले होते ते पैसे देण्यासाठी त्याच्याकडे पैसे नाहीत. प्रत्यक्षात गुट्टनकडून बनवारीने काही पैसे घेतले होते, पण तो परतफेडीच्या बाबतीत गंभीर नव्हता. बनवारीने गुट्टनकडून एक लाख रुपयाचं कर्ज घेतलं होतं आणि गुट्टनला वाटत होतं की बनवारीने हळूहळू त्याचे पैसे परत करावे. त्यानंतर बनवारी त्याला काही पैसे देतो आणि उरलेले पैसे नंतर देण्याचं सांगतो. बनवारीने बुलेट खरेदी केली होती आणि रोशनीच्या सासरच्यांना त्याचे फोटोही पाठवले होते. हे पाहून कुबेर खूप आनंदी झाला. पण समस्या अशी होती की बुलेट पार्क कुठे करायची, कारण बाहेर पार्क केल्यास मुलं ती खराब करू शकतात. त्यामुळे बनवारी ठरवतो की शाळेला सुट्टी आहे म्हणून तो बुलेट तात्पुरती वर्गात पार्क करतो आणि चावी स्वतःजवळच ठेवतो. दरम्यान भूगोलला समजतं की त्या दिवशी जेव्हा तो बुलेटचा व्हिडिओ बनवत होता तेव्हा टिपूने चुकून तो व्हिडिओ डिलीट केला. त्यामुळे भूगोलकडे आता बुलेटचा कोणताही व्हिडिओ नव्हता, पण त्याला तो बनवायचा होता, कारण एकदा रोशनीचा नवरा बुलेट घेऊन गेला तर ते परत मिळणार नव्हती. त्यामुळे जेव्हा बनवारी झोपलेला असतो तेव्हा टिपू त्याच्याकडून चावी घेतो आणि आणि भूगोलला घेऊन शेतात जातो. तिथे ते बुलेटचा व्हिडिओ शूट करत असतात. तेव्हाच तिथे एक काळा कपडा बांधलेला माणूस येतो आणि भूगोलला मारहाण करून बुलेट घेऊन निघून जातो. हे पाहून भूगोल खूप घाबरतो, कारण रोशनीच्या हुंड्यात दिलेली बुलेट चोरीला गेली होती. दुसऱ्या दिवशी टिपू बनवारीला सांगतो की शाळेतून कोणीतरी बुलेट चोरून नेली. प्रत्यक्षात भूगोलनेच टिपूला अशी कथा सांगायला सांगितली होती. हे ऐकल्यावर बनवारी मोठ्या तणावात जातो. आता प्रश्न असा होता की रोशनीचं लग्न करायचं कसं, कारण त्यांच्याकडे बुलेट नव्हती आणि मुलाच्या कुटुंबाला ती बुलेट बघायची होती. बनवारी विचार करत होता की बुलेट नेमकी कुणी चोरली असेल. तेव्हा भूगोल त्याला सांगतो की त्याला अमावसवर संशय आहे, कारण जेव्हा तो बुलेट घेऊन येत होता तेव्हा त्याची भेट अमावस्येशी झाली होती. हे ऐकून बनवारीलाही अमावसवर संशय येतो आणि तो ठरवतो की त्याच्यासोबत या बाबतीत बोलेल. दरम्यान रोशनी ही आपल्या वडिलांसोबत अमावसला भेटायला जाते. तेव्हा तिला माहिती असतं की अमावस तिच्याशी खोटं बोलणार नाही. जेव्हा अमावस रोशनीला पाहतो तेव्हा तो आश्चर्यचकित होतो. मग तो रोशनी आणि तिच्या वडिलांना सांगतो की त्याने कोणतीही चोरी केलेली नाही. या ठिकाणी आपल्याला कळतं की अमावस आणि रोशनी एकमेकांवर प्रेम करत होते, पण अमावसला वस्तू चोरण्याची सवय होती. त्यामुळे एकदा रोशनीच्या वडिलांना त्याला रंगे हात पकडलं होतं. यानंतर गावकऱ्यांनी ठरवलं की जर अमावस अशीच चोरी करत राहिला तर त्याला गावाबाहेर काढावं लागेल. त्यामुळेच अमावसला गावातून हाकलून देण्यात आलं होतं.
आता रोशनीच्या वडिलांना शंका येत होती की अमावसनेच त्यांची बुलेट चोरली आहे. पण अमावस स्पष्ट सांगतो की तो रोशनीवर खूप प्रेम करतो आणि तिच्या दुःखाचं कारण तो कधीच बनणार नाही. हे ऐकून रोशनीलाही खात्री पटते की अमावसने बुलेट चोरी केलेली नाही. त्यानंतर अमावस रोशनीला वचन देतो की तो लवकरच बुलेट शोधून आणेल. यानंतर आपल्याला टिपू दिसतो, जो एका गॅरेजवाल्याला काहीतरी विकतो आणि त्या बदल्यात त्याला पैसे मिळतात. तो पैसे घेऊन निर्मलाकडे जातो आणि तिला देतो. प्रत्यक्षात टिपूला निर्मला आवडत असते, पण निर्मला मात्र हे समजून घेत नव्हती. निर्मला ते पैसे घेऊन क्लिनिकमध्ये जाते, जिथे तिला ब्युटी ट्रीटमेंट करून घ्यायची असते. ॲडव्हान्समध्ये पेमेंट केल्यानंतर तिला चार दिवसानंतर अपॉइंटमेंट मिळतं, ज्यामुळे ती खूप आनंदी होते आणि पुढच्या पैशांची जमावाजमाव करू लागते. त्याचवेळी बनवारी विचार करत असतो की अखेर चोरी कोणी केली असेल. तेव्हाच तिथे गुट्टन येतो आणि रोशनीच्या लग्नाच्या आमंत्रण पत्रिकेकडे पाहून निघून जातो. बनवारी त्याला विचारतो की तो लग्नाला येणार नाही का? त्यावर गुट्टन बोलतो की त्याला काही वैयक्तिक कामं आहे आणि त्यामुळे तो येऊ शकणार नाही. हे बोलून तो लगेचच तिकडून निघून जातो. हे पाहून बनवारीला शंका येते की कदाचित गुट्टननेच त्याची बुलेट चोरली असावी, कारण बनवारीने गुट्टनचे कर्ज फेडले नव्हते, त्यामुळे तो आता गुट्टनवर संशय घेऊ लागतो. यानंतर बनवारी ठरवतो की तो थेट पोलिसांकडे जाऊन तक्रार करेल. पण लगेच त्याला आठवतं की पोलिसात तक्रार तरी कशी करणार. खरं तर एक वर्षापूर्वी जेव्हा धडकपूरमध्ये नवीन पोलीस अधिकारी आला होता तेव्हा त्याने संपूर्ण गावाला सांगितलं होतं की जर कुणालाही काही समस्या असेल तर त्यांनी थेट त्याच्याकडे येऊन तक्रार करावी. पण त्याचवेळी बनवारीने त्या पोलीस अधिकाऱ्याला मोठ्या अहंकाराने उत्तर दिलं होतं आणि म्हटलं होतं की त्यांच्या गावात कोणताही गुन्हा होत नाही, त्यामुळे त्यांना पोलिसांची गरज नाही. म्हणून तो पोलीस अधिकारी तिकडून निघून गेला होता. आता बनवारीला हे सगळं आठवतं आणि तो गोंधळून जातो की तो तक्रार कशी करणार. तरीही तो काहीही करून पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतो. पण तो इन्स्पेक्टरला काही सांगण्याआधीच पुष्पलता तिथे पोहोचते आणि बनवारीला सांगते की लवकरात लवकर इन्स्पेक्टरला लग्नाचं आमंत्रण दे आणि निघून जा. खरं तर पुष्पलता इच्छित नव्हती की बनवारीने पोलिसात तक्रार द्यावी, कारण जर तक्रार नोंदवली गेली असती तर त्यांच्या गावाला मिळणारं क्राईम फ्रीचं बक्षीस मिळणार नव्हतं आणि त्यासोबतच गावात स्वच्छ पाणी पुरवठाही थांबला असता. म्हणून ती बनवारीला सांगते की काळजी करू नकोस, आपण याचं काहीतरी समाधान नक्की काढू, कारण रोशनी फक्त बनवारीची नाही तर संपूर्ण गावाची मुलगी आहे. त्याचवेळी अमावस तिथे येतो आणि गावकऱ्यांना सांगतो की त्याने बुलेट चोरी केलेली नाही, पण रोशनीसाठी तो तशीच दुसरी सेकंड हँड बुलेट आणण्याची व्यवस्था करू शकतो, जी की ती अगदी नवीन सारखी दिसेल. तेव्हा बनवारी म्हणतो की जर रोशनीच्या सासऱ्यांना कळलं की बुलेट सेकंड हँड आहे तर काय होईल. यावर अमावस सांगतो की पंडितजीच्या मुलाला जे बाईक मिळाली तीही सेकंड हँडच होती, पण आजपर्यंत कोणालाच कळलं नाही.
हे ऐकून बनवारी तयार होतो, पण त्याच्याकडे अजून एक लाख रुपये नव्हते. तेव्हा पुष्पलता त्याला सुचवते की जर गावातले सगळेजण प्रत्येकी एक हजार देतील तर पैसे जमू शकतील. गावकरी सुरुवातीला मदतीस नकार देतात, पण पुष्पलता त्यांना समजावते, जर त्यांनी पैसे दिले नाही तर बनवारीला बुलेट सापडण्यासाठी पोलिसात तक्रार करावी लागेल आणि जर त्यांच्या गावात पोलीस तक्रार झाली तर त्यांना ना ट्रॉफी मिळेल ना स्वच्छ पाणी. हे ऐकून गावकरी प्रत्येकी एक हजार रुपये द्यायला तयार होतात. बऱ्याच लोकांनी पैसे दिले, पण तरीही पूर्ण रक्कम भरली नव्हती. शेवटी बनवारीला त्याची अजून एक म्हैस विकावी लागते आणि त्याच्याकडे पूर्ण एक लाख रुपये जमा होतात. यानंतर अमावस आणि भूगोल बुलेट खरेदीसाठी निघतात. दरम्यान आपण पोलीस इन्स्पेक्टरला पाहतो, ज्याला संशय असतो की धडकपूरमध्ये काहीतरी घडलं आहे. त्यामुळे तो चौकशीसाठी तिथे येतो, पण कुणीही त्याला काही सांगत नाही. यानंतर इन्स्पेक्टर मदन नावाच्या एका व्यक्तीला पकडतो. प्रत्यक्षात मदन हा एक शायर होता आणि पत्रकार बनायचं त्याचं स्वप्न होतं, पण कोणीही त्याला काम द्यायला तयार नव्हतं. पोलीस इन्स्पेक्टर मदनला खूप धमकावतो, पण तरीही मदन काहीही सांगत नाही. शेवटी इन्स्पेक्टर त्याला बोलतो की जर त्याने धडकपूरमध्ये काय झालं हे सांगितलं तर तो त्याला नोकरी मिळवून देईल. हे ऐकून मदन खूप आनंदी होतो आणि सांगतो की धडकपूरमध्ये चोरी झाली आहे. हे ऐकून इन्स्पेक्टर खूप खुश होतो, कारण त्याला खात्री असते की बनवारी नक्की तक्रार द्यायला येईल. त्यामुळे तो बनवारीच्या घराजवळ जाणीवपूर्वक घोषणा करू लागतो की त्याला एक बुलेट सापडली आहे आणि ज्याची ती बुलेट आहे त्याने तक्रार दाखल करून ती घेऊन जावी. बनवारीही ही घोषणा ऐकतो, पण त्याला वाटतं की कदाचित इन्स्पेक्टर त्याच्यासोबत काहीतरी फसवणूक करत आहे, त्यामुळे तो तक्रार करण्यासाठी जात नाही. दरम्यान आपण भूगोल आणि अमावसला पाहतो, जे पिंटो नावाच्या माणसाकडे जातात. पिंटो जुनी गाडी अगदी नवीन सारखी बनवतो आणि त्यासाठी एक लाख रुपये आकारतो. गाडी तयार होण्यासाठी बारा तास लागणार होते, त्यामुळे भूगोल आणि अमावस एका ढाब्यावर जातात. तिथे अमावस दारू पित असतो. हे पाहून भूगोल ठरवतो की तोही दारू पिईल. खरं तर एकदा अमावसने भूगोलला मारलं होतं, त्यामुळे भूगोल त्याच्यावर खूप नाराज होता. एका वेळी भूगोलने रोशनीसोबत काही खोडसडपणा केला होता आणि ते पाहून अमावसला खूप राग आला होता. त्यामुळे त्याने भूगोलला मारहाण केली होती. यामुळे भूगोलला अमावस अजिबात आवडत नव्हता. आता अमावस दारू पित असल्याचं पाहून भूगोलही खूप दारू पिऊ लागतो. अमावस त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण भूगोल त्याचं काही ऐकत नाही. तेव्हाच भूगोलला बनवारीचा फोन येत होता, पण तो कॉल उचलत नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा भूगोलची झोप उघडते तेव्हा त्याला कळतं की हॉटेलचं बिल तब्बल अकरा हजार रुपये आलं आहे. हे ऐकून तो धक्का खातो, कारण त्याच्याकडे असलेले पैसे बुलेटसाठी होते, पण आता त्याला त्यातून अकरा हजार रुपये द्यावे लागले होते. यानंतर भूगोल बुलेट पाहायला जातो आणि पाहतो की अगदी नवीनसारखी दिसत आहे.
पण त्याच्याकडे पूर्ण पैसे नसल्यामुळं पिंटो गाडी देण्यास नकार देतो. अमावस त्याला आपला मोबाईल देतो, पण तरीही पिंटो आणखी पैशांची मागणी करतो. तेव्हाच भूगोलला कळतं की पिंटोला पैशांपेक्षा डान्सर हवे आहेत. त्यामुळे भूगोल डान्स करायला तयार होतो आणि अमावसलाही राजी करतो. हा डान्स एका गँगस्टरच्या कार्यक्रमासाठी होता, कारण त्या गँगस्टरचा पाळीव पक्षी डॉलरचा वाढदिवस होता. गँगस्टर म्हणतो की जेव्हापर्यंत डॉलरला झोप येत नाही तोपर्यंत त्यांना डान्स करत राहावं लागेल. ते दोघं बराच वेळ डान्स करतात आणि खूप दमून जातात, पण गँगस्टर त्यांना सोडत नाही. शेवटी अमावस डॉलरला पकडतो आणि धमकी देतो की जर त्याने त्यांना जाऊ दिलं नाही तर तो डॉलरला ठार मारेल. ही धमकी ऐकून गँगस्टर मान्य करतो. त्यानंतर अमावस त्याला बुलेट चालवायला सांगतो आणि स्वतः भूगोलच्या मागे बसतो, तर डॉलरला त्यांनी पकडून ठेवलं असतं. तेव्हाच अमावस पाहतो की डॉलर पिंजऱ्यातून उडून गेला आहे. हे पाहून ते दोघं खूप घाबरतात आणि पटकन पिंजऱ्याला झाकून टाकतात. मग गँगस्टर त्यांना बरंच पुढे घेऊन जातो. मग त्या गँगस्टरला सांगतात की त्याने त्यांना इथेच उतरवावं. गँगस्टर त्यांना सोडतो आणि ते दोघं पुढे निघून जातात. यानंतर गँगस्टरला लक्षात येतं की त्याचा डॉलर पक्षी तर उडून गेलाय. हे पाहून तो प्रचंड संतापतो. दुसरीकडे रोशनी आणि निर्मला बोलत असतात. रोशनी म्हणते की तिला अजूनही कळत नाही की तिने हे लग्न करावं की नाही, कारण जेव्हा कुबेर तिच्या घरी आला होता तेव्हा त्याला फक्त बुलेटमध्येच रस होता. त्याने एकदाही रोशनीची विचारपूस केली नव्हती. हे ऐकून निर्मला सुचवते की जर तिला शंका वाटत असेल तर तिने थेट कुबेरलाच फोन करून विचारावं. रोशनी लगेचच कुबेरला कॉल करते, पण कुबेर तिचा कॉल कट करतो. खरं तर कुबेरचा मोठा भाऊ त्याचा फोन हाताळत होता आणि मुद्दामच रोशनीचा कॉल कट करत होता, जेणेकरून त्यांचं लग्न तुटावं. हे पाहून रोशनीला वाटतं की कुबेरसाठी तिचं काहीच महत्त्व नाही, त्यामुळे ती खूप नाराज होते. त्याचवेळी निर्मलाही उदास होते, कारण आपल्या रंगामुळं तिला स्वतःबद्दल तिरस्कार वाटू लागला होता. पण रोशनी तिला समजावते की ती जर गोरी असली तरीही निर्मला एवढी हुशार नाही, म्हणून जर पुढच्या वेळी देवाने तिला कोणताही एक पर्याय निवडायला सांगितला तर ती निर्मलासारख्याच बुद्धिमत्तेचा पर्याय निवडेल, सौंदर्य नाही. हे ऐकून निर्मलालाही थोडं बरं वाटतं. तरीसुद्धा निर्मलाला अजूनही ब्युटी ट्रीटमेंट करून घ्यायचीच होती. तेव्हा टिपू तिला विचारतो की तिला बदलण्याची काय गरज आहे, ती अशीच खूप सुंदर आहे आणि तिने स्वतः कोणताही बदल करू नये. पण निर्मला मात्र अजूनही ट्रीटमेंट घ्यायचंच ठरवते. दुसरीकडे बनवारी सतत भूगोलला फोन करत असतो, पण भूगोल त्याचा कॉल उचलत नाही. त्यामुळे बनवारीला वाटतं की भूगोलला बुलेट सापडलेली नाही, म्हणून तो थेट पोलीस स्टेशनमध्ये जातो. इन्स्पेक्टर वारंवार घोषणा करत असतो की त्याला एक बुलेट सापडली आहे. त्यामुळे बनवारी पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि आणि तिथे इन्स्पेक्टर त्याला कंप्लेंटवर सही करण्यास सांगतो. बनवारीकडे दुसरा काही पर्याय नसतो म्हणून तो सही करतो. पण जेव्हा तो बुलेट पाहण्यासाठी जातो तेव्हा तिथे बुलेट नसतेच. खरं तर इन्स्पेक्टरने बनवारीसोबत हा संपूर्ण डाव रचला होता, जेणेकरून तो जबरदस्तीने तक्रार दाखल करेल. हे पाहून बनवारीला खूप वाईट वाटतं आणि तो इन्स्पेक्टरला म्हणतो, जर त्याला स्वतःची मुलं असते तर कदाचित तो बनवारीच्या दुःखाची जाणीव करू शकला असता.
हे ऐकून इन्स्पेक्टरला अपराधी वाटू लागतं. त्याला जाणवतं की बनवारी इतक्या अडचणीत असताना तो मात्र सूड उगवण्यासाठी बसून आहे. त्यानंतर तो ठरवतो की तो काहीही करून बनवारीची बुलेट शोधून काढेल. याच दरम्यान बनवारी घरी परत येतो तेव्हा त्याला भूगोलचा फोन येतो. भूगोल त्याला सांगतो की ते रोशनीच्या सासरच्या घरी पोहोचलेले आहेत आणि तिथे त्यांना बुलेट दाखवली आहे. रोशनीच्या होणाऱ्या नवऱ्याला ती बुलेट खूप आवडते. हे ऐकून बनवारी निर्धास्त होतो, कारण अखेर बुलेट मिळाली होती. पण त्याचवेळी कुबेर त्या बुलेटला इतका चिकटून बसतो की त्याला ती सोडायचीच नसते. तो आपल्या वडिलांना सांगतो की तो बुलेटसहच राहील. त्यामुळे भूगोल आणि अमावसला त्या रात्री तिथेच थांबावं लागतं. हे पाहून अमावस समजून जातो की रोशनी या मुलासोबत कधीच आनंदी राहू शकणार नाही. तो भूगोलला समजवण्याचा प्रयत्न करतो की त्यांनी रोशनीला समजवावं, कारण कुबेरसोबत तिचं लग्न झालं तर ती कधीच आनंदी होऊ शकणार नाही. पण भूगोल मात्र अमावसवर आरोप करतो की तो जडतोय म्हणून असं बोलतोय. यानंतर अमावस आणि भूगोल दोघं घरी परतण्यासाठी निघतात. मात्र वाटेतही अमावस भूगोलला पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करत राहतो की रोशनीचं लग्न कुबेरसोबत होऊ देऊ नये. भूगोल मात्र त्याचं काहीच ऐकायला तयार नसतो. त्यामुळे दोघांमध्ये भांडण होतं. यानंतर अमावस तिकडून निघून जातो. दुसरीकडे भूगोलला बुलेट चालवता येत नव्हती, त्यामुळे तो गोंधळून जातो की आता काय करावं. त्याचवेळी एका गॅरेजवाल्याने त्याला यूट्यूबवर एक व्हिडिओ दाखवला. भूगोल तो व्हिडिओ पाहून बुलेट चालवायला शिकतो आणि त्याच्या गावाकडे निघतो. त्याचवेळी आपण रोशनीला पाहतो, जी कुबेरला भेटायला येते आणि त्याला विचारते की तो हे लग्न फक्त बुलेटसाठीच करत आहे ना? त्यावर कुबेर उत्तर देतो की तो ती बुलेट रोशनीसाठीच तर घेत आहे ना, जेणेकरून लग्नानंतर ती त्याच्या मागे बसून आरामात फिरू शकेल. हे ऐकून रोशनी विचारात पडते की तिने काय करावं. दरम्यान पुष्पलता आता गावची सरपंच बनली होती. तिला समजलं की बनवारी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. गावकऱ्यांनी बनवारीला मदत म्हणून पैसे गोळा करून दिले होते, पण तरीही त्याने तक्रार दाखल केली. मदननेही या बाबतीत एक बातमी छापली होती की धडकपूरमध्ये चोरी झाली आहे. यामुळे धडकपूर संघाला ट्रॉफी मिळणार नव्हती. धडकपूरच्या स्वच्छ पाण्यालाही धोका निर्माण झाला होता. म्हणून पुष्पलता सर्वांना सांगते की बनवारी आणि मदन यांना शिक्षा झालीच पाहिजे. गावकरी त्याच गोष्टीची मागणी करत असतात. त्यामुळे पुष्पलता ठरवते की या दोघांचा बहिष्कार केला जाईल. कोणीही त्यांच्या कोणत्याही कार्यक्रमात सहभागी होणार नाही आणि त्यांना कधीही मदत केली जाणार नाही. हे ऐकून बनवारी आणि मदन खूपच धक्का खातात आणि पुष्पलताची माफी मागतात, पण ती त्यांना माफ करत नाही. त्यानंतर आपण इन्स्पेक्टरला पाहतो, ज्याला गुट्टांवर संशय होता, कारण बुलेट चोरी गेल्यानंतर तोही अचानक गायब झाला होता. त्यामुळे इन्स्पेक्टर गुट्टांच्या घरी जातो आणि पाहतो की तो घरातच लपून बसला होता.
इथं कळतं की कुट्टनला पाईल्सचा त्रास होत होता आणि म्हणूनच तो सर्वांपासून लपून बसला होता, कारण जर कोणाला समजलं असतं तर त्याची चेष्टा उडवली गेली असती. गुट्टन सांगतो की त्याने चोरी केली नाही आणि इन्स्पेक्टरलाही त्याच्या बोलण्यावर विश्वास बसतो. त्याचवेळी टिपू इन्स्पेक्टरला सांगतो की चोरी होत असताना त्याने त्याचा व्हिडिओ बनवला होता. टिपू सगळ्यांना दाखवतो की भूगोल बुलेट घेऊन जात असताना त्याने त्याची व्हिडिओ शूट केला होता, पण त्याचवेळी अचानक एक माणूस आला आणि भूगोलला मारून बुलेट घेऊन पळून गेला. हे ऐकून बनवारीला मोठा धक्का बसतो, कारण भूगोलने त्याला खोटं सांगितलं होतं की बुलेट शाळेतून चोरी झाली होती. त्यानंतर इन्स्पेक्टर तो व्हिडिओ पाहू लागतो. इन्स्पेक्टर पुन्हा पुन्हा व्हिडिओ पाहतो आणि त्याला लक्षात येतं की जेव्हा बुलेट चोरी होत होती तेव्हा शेतातून कोणीतरी लपून पाहत होतं. त्यामुळं तो त्या जागी जातो आणि शेताची बारकाईने तपासणी करतो. त्याचवेळी त्याला तिथे एका कपड्याचा तुकडा सापडतो जो कोणाच्या तरी दुपट्ट्याचा भाग होता. यानंतर इन्स्पेक्टर टेलरच्या दुकानात जातो आणि चौकशी करतो की हा कपडा नक्की कोणाचा आहे. त्याला समजतं की हा ड्रेस रोशनीचा आहे. मग तो रोशनीच्या घरी जातो आणि तिथे तपासणी करतो, पण रोशनीकडे तो ड्रेस नव्हता. रोशनी सांगते की तिने तो ड्रेस बनवला होता, पण तो निर्मलासाठी होता. हे ऐकून इन्स्पेक्टरला संशय येतो की कदाचित या चोरीत निर्मलाचा हात असावा. तो निर्मलाच्या घरी जातो आणि शोध घेतो, पण तिथेही तो ड्रेस मिळत नाही. यानंतर इन्स्पेक्टर पुष्पलतालाही सगळी माहिती देतो. पुष्पलता लगेच निर्मलाला कॉल करते, पण निर्मला ब्युटी ट्रीटमेंटसाठी गेली असल्याने ती कॉल उचलत नाही. प्रत्यक्षात निर्मलाने आज तोच ड्रेस घातला होता जो इन्स्पेक्टर शोधत होता. ती ब्युटी ट्रीटमेंटसाठी तयार होते तेव्हा तिथे येणारी डॉक्टर दिसायला अगदी तिच्यासारखीच असते. निर्मला तिला पाहून विचारते, तुमचं लग्न झालं आहे का? डॉक्टर सांगते की तिचं लग्न एकतीसव्या वर्षी झालं आणि तिचे पती तिच्यावर खूप प्रेम करतात. डॉक्टर पुढे सांगते, जर माझे हजबंड मला भेटले नसते तरीही मला काही फरक पडला नसता, कारण मी स्वतःवर खूप प्रेम करते आणि मी स्वतःसाठीच पुरेशी आहे. मी इतरांच्या मंजुरीसाठी स्वतःला बदलू शकत नाही. हे ऐकून निर्मलाला तिच्या आईने आणि टिपूने सांगितलेल्या गोष्टी आठवतात. त्यामुळे ती ठरवते की ती कोणतीही ट्रीटमेंट घेणार नाही. तेव्हा तिथे पुष्पलता येते आणि निर्मला तिला सांगते की आता ती स्वतःला जशी आहे तशी स्वीकारेल. हे ऐकून पुष्पलता खूप आनंदी होते. यानंतर पुष्पलता निर्मलाला विचारते की बुलेट चोरीच्या प्रकरणात तिचा काही संबंध आहे का? त्यावर निर्मला तिला सर्व काही सांगते. खरं तर त्या रात्री निर्मला बाहेर गेली होती आणि तिने पाहिलं होतं की भूगोल आणि टिपू लपून बुलेट घेऊन जात आहे. ती त्यांना पाहून त्यांच्या मागे जाऊ लागली. तेव्हाच तिथे एक काळ्या कपड्याने तोंड झाकलेला माणूस आला आणि त्याने निर्मलाला विचारलं, बुलेट कुठे आहे? निर्मलाने त्याला सांगितले की भूगोल ती अमुक एका ठिकाणी घेऊन गेला आहे. मग तो माणूस तिकडे गेला आणि निर्मलाही त्याच्या मागे जाऊ लागले. तिला हे पाहायचं होतं की तो माणूस नक्की काय करतोय. त्यानंतर तिने पाहिलं की त्या माणसाने भूगोलला मारहाण केली आणि बुलेट घेऊन पळून गेला. निर्मला ही सर्व माहिती इन्स्पेक्टरला सांगते. हे कोण? इन्स्पेक्टर तिला विचारतो, रोशनी तुझी बेस्ट फ्रेंड आहे, मग तू तिला हे सगळं का नाही सांगितलंस? तिने विश्वास टाकलेला असताना तू तिच्या पाठीत खंजीर खुपसलास कसा?
त्यावर निर्मला उत्तर देते, लहानपणापासून मी आणि रोशनी एकत्र आहोत, पण प्रत्यक्षात रोशनीला सगळं अटेन्शन मिळायचं, जरी मी जास्त पात्र असले तरीही. आणि याच कारणामुळं तिच्या थोडीशी जडफडा झाली होती, म्हणूनच तिने ही गोष्ट कुणालाही सांगितली नाही. पण आता तिला समजलं आहे की ती चुकीची होती आणि तिने स्वतःवर प्रेम करायला शिकला आहे. इन्स्पेक्टरलाही आता निर्मलाच्या भावना समजतात, त्यामुळं तो तिला माफ करतो. इकडे भूगोल बुलेट घेऊन परत येत असतो, तेव्हाच अचानक गँगस्टर आणि त्याचे साथीदार तिथे येतात. हा तोच गँगस्टर होता ज्याच्या डॉलरला त्यांनी उडवलं होतं. तो गँगस्टर भूगोलला सांगतो की मी पाहिजे तर तुला मारू शकतो, पण मला माहिती आहे की तुझं बुलेटवर खूप जास्त प्रेम आहे. हे बोलून तो भूगोलच्या बुलेटला पाण्यात फेकून देतो. त्यामुळे गाडी पाण्यात वाहून जाते. हे पाहून भूगोल खूप उदास होतं, पण तो काही करू शकत नव्हता. इकडे अमावस आपल्या घरी जातो आणि त्याच्या वहिनीला सांगतो की रोशनी ज्या मुलाशी लग्न करणार आहे तो तिच्यासाठी अजिबात योग्य नाही, ती त्याच्यासोबत कधीही आनंदी राहू शकणार नाही. त्यावर त्याची वहिनी त्याला बोलते, तू स्वतःच रोशनीशी बोल आणि तिला एका चांगल्या मित्रासारखं समजून सांग की तो जो मुलगा आहे तो तिच्यासाठी योग्य नाही. हे ऐकून अमावस ठरवतो की तो स्वतःच रोशनीशी बोलेल. दुसरीकडे बनवारी लग्नाच्या तयारीला लागलेला असतो, पण गावकऱ्यांनी त्याचा बहिष्कार टाकलेला असतो. या कारणामुळे कुणीही बनवारीच्या मदतीसाठी तयार नव्हतं. पण त्याचवेळी निर्मला तिच्या आईला समजावते की बनवारीसोबत असं करणं चुकीचं आहे, त्याने मजबुरीमुळे तक्रार दाखल केली होती. ही गोष्ट पुष्पलताच्या लक्षात येते आणि ते गावकऱ्यांना सांगते की आपण सगळे मिळून बनवारीच्या लग्नात सहभागी होऊया. यानंतर सगळे गावकरी बनवारीच्या मदतीसाठी पुढे येतात आणि लग्नाची संपूर्ण तयारी केली जाते. तेव्हाच वाजत गाजत वरात येते, पण बुलेट अजूनपर्यंत आलेली नसते. त्यामुळे बनवारी तणावात असतो. तो वारंवार भूगोलला कॉल करतो, पण भूगोल कॉल उचलत नसतो. त्याचवेळी कुबेर बनवारीला विचारतो, मला माझी बुलेट दाखव. पण बनवारीकडे बुलेट नसते, त्यामुळे तो काय दाखवणार? हे पाहून कुबेर म्हणतो, जोपर्यंत मी बुलेट पाहत नाही तोपर्यंत मी हे लग्न करणार नाही. हे ऐकून सगळे लोक धक्का खातात. तेव्हाच भूगोल येतो आणि सांगतो की त्याच्याकडे बुलेट नाही आणि जे काही झालं ते स्पष्ट करतो. हे ऐकल्यानंतर कुबेर ठामपणे म्हणतो, मी हे लग्न करणार नाही. हे ऐकून बनवारी अजूनच जास्त तणावात येतो आणि कुबेरला समजवण्याचा प्रयत्न करतो की त्याने असं करू नये, पण कुबेर कोणाचंही ऐकायला तयार नसतो. तेव्हाच अचानक इन्स्पेक्टर तिथे येतो आणि बनवारीच्या बुलेटची माहिती घेऊन येतो आणि तिथे सगळ्यांना कळतं की बुलेट कमलेशने चोरली होती, तीही जुन्या सरपंचाच्या सांगण्यावरून. खरं तर जुन्या सरपंचाला पुष्पलता सरपंच बनू नये असं वाटत होतं, त्यामुळे त्याने धडकपूरचं नाव बदनाम करण्यासाठी हा सगळा कट रचला होता, जेणेकरून पुष्पलताला सरपंच पदाचा राजीनामा द्यावा लागेल. त्याचबरोबर इन्स्पेक्टरला हेही समजतं की या प्रकरणात जुना सरपंच इन्व्हॉल्व आहे. त्यामुळे इन्स्पेक्टर पुष्पलताला कॉल करतो, कारण त्याला अजूनही कळलेलं नव्हतं की बुलेट नक्की कुठे लपवली आहे. त्याचवेळी पुष्पलताच्या लक्षात येतं की एकदा सरपंच म्हणत होता की त्यांच्या विहिरीचं पाणी संपलं आहे, म्हणून ती त्या विहिरीचा शोध घेते आणि तिथेच तिला ती बुलेट सापडते. आता पोलिसांकडे पुरावे होते, त्यामुळे ते सरपंच आणि कमलेशला अटक करतात. दुसरीकडे अमावस रोशनीला भेटायला जातो आणि तिला समजावतो की तिने कुबेरशी लग्न करू नये, कारण रोशनीला जसा जोडीदार हवा होता तसा कुबेर अजिबात नव्हता. दरम्यान बुलेट सापडल्यामुळं कुबेर लग्नासाठी तयार होतो. तेव्हाच रोशनी तिथे येते आणि कुबेरला सांगते, मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही, कारण तू माझ्यासाठी नाही तर फक्त बुलेटसाठी लग्न करत आहेस. हे ऐकून कबीर उत्तर देतो, होय मी बुलेटसाठीच लग्न करत आहे, पण तूही माझ्याशी फक्त मुंबईला जाण्यासाठी आणि माझ्या पगारावर ऐश करण्यासाठी लग्न करत आहेस. तो पुढे म्हणतो, जर तुला मुंबईला जाऊन तिथे फिरायचं असेल, ऐश करायची असेल तर तू स्वतःच्या जोरावर का नाही करत? तूही फक्त ऐशोआरामाचं आयुष्य जगण्यासाठी माझ्याशी लग्न करत आहेस आणि त्याच्या बदल्यात जर मी तुझ्या कुटुंबाकडून काही घेतलं तर त्यात वावगं काय? हे ऐकून रोशनी कुबेरला चॅलेंज करते, मी एका वर्षाच्या आत माझी परीक्षा क्लिअर करेन, मुंबईला जाईल आणि जॉब करून स्वतःच्या पैशांवर ऐश करेन, पण तुझ्यासारख्या कोणासोबतही लग्न करणार नाही. हे ऐकून गावकरीही रोशनीसाठी आनंदी होतात. काही दिवसानंतर रोशनी अभ्यासाला सुरुवात करते. तेव्हाच अमावस तिला भेटायला येतो. तेव्हा रोशनी त्याला सांगते, तू चोर नाहीस, तुला क्लिप्टोमेनिया आहे, ही एक मानसिक समस्या आहे, त्यामुळेच तू वस्तू चोरतोस, तुला शिक्षा नाही उपचाराची गरज आहे. हे ऐकून अमावस आनंदी होतो, कारण अखेर कुणीतरी त्याला समजून घेतलं होतं. आणि ती बुलेट आता ती संपूर्ण गावाची झाली होती. ज्याला हवी असेल तो ती घरी घेऊन जाऊ शकत होता. शेवटच्या सीनमध्ये आपण बघतो रोशनी आपल्या कुटुंबासोबत जेवत असते. तेव्हा टिपू धावत येतो आणि भूगोलला सांगतो, तुझा डान्सचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हे ऐकून भूगोल खूप आनंदी होतो आणि तिथेच नाचू लागतो, कारण शेवटी त्याचं स्वप्न पूर्ण झालं होतं. आणि इथेच ही सिरीज संपते.